नमस्कार, मी रमाकांत हाजगुडे, समय संघर्ष न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज 4 जून, आज देशभरामध्ये जे आपल्या लोकशाहीचा मोठा उत्सव चालू होता त्याचा आज शेवटचा दिवस म्हणजेच निकालाचा दिवस आणि आता वाजलेले आहेत 1:30. तर आज 1:30 वाजेपर्यंत बराचसा निकाल लागलेला आहे आणि आज आपण धाराशिव जिल्ह्यातील तेर या ठिकाणी आलेलो आहोत. कारण तेर एक असं गाव आहे की या गावचे उमेदवार आहेत अर्चना ताई पाटील, जे राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळाकडून अजितदादा पवारच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून उभा आहेत आणि त्यांच्या विरोधामध्ये तेरपासून जवळचे 5 किलोमीटर अंतरावर असलेले ओमराजे निंबाळकर जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून आहेत. तर आतापर्यंत 1:30-2 वाजेपर्यंतचा जे मोजणी झालेली आहे त्यात ओमराजे एक 1.5 लाखानं पुढं आहेत, आघाडीवर आहेत. तर आपण तेरमध्ये आलेलो आहोत, ते अर्चनाताईचं गाव आहे आणि त्या गावातील काही कार्यकर्ते आहेत तिथं, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. तुमचं नाव सांगा.
माझं नाव आनंद लक्ष्मण सूर्यवंशी, राहणार तेर.
यांना दादा सूर्यवंशी या नावानं पण ओळखतात आणि सामाजिक कार्यकर्ते आहेत. तर मला सांगा आता ओमराजे हे 1.5 लाखानं आघाडीवर आहेत, अर्चनाताई तुमच्या गावचे आहेत
हो, येणार की. हो, वहिनी बी आमच्या गावचे आहेत.
आणि ओमराजे 1.5 लाखानं आघाडीवर आहेत. काय वाटतं तुम्हाला, म्हणजे याच्यावर काय तुमचं म्हणणं काय?
आमचं म्हणणं एवढंच आहे, वहिनीचा बी विषय नाही, वहिनी दादा ही चांगली माणसं आहेत, पण काय झालं आहे, वहिनीपाशी जे काय सामान खाली चेले आहेत त्याच्यामुळं गावातून थोडं जरा आमच्या <clears throat> दुःखद बातमी आहे. दुःखद म्हणजे थोडं लीड म्हणजे नाराजी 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 कार्यकर्त्याविषयी त्यांच्या नाराजी आहे, त्याच्यामुळं थोडा जरा दादाला पसंती आहे आणि दादा माणूस चांगला आहे आणि
म्हणजे नाराजी, वणीविषयी नाराजी आहे का? म्हणजे दादाला पसंती आहे, वणीला पसंती आहे, पण त्यांच्यासोबत कोण कार्यकर्ते ते त्यांच्यामुळं नाराजी असल्यामुळं
त्यांच्या नाराजी आहे, नाराजी आहे, लोकांची नाराजी आहे, त्याच्यामुळं काय झालं आहे <clears throat> त्यांचा ते नाराजी त्यांना म्हणजे त्यांना ती फटका बसला, नाहीतर काय अडचण नाही त्यांची बी. आणि ओमदादा तर आमचे काय नंबर एक माणूस आहेत, त्यांना काय मुन्ना खटावकर आहेत, आमच्या तेरमधलं काही काम असलं तर मुन्ना खटावकर एक मिनिटात करतात, त्याच्यामुळं आम्हाला तिथं जायची बी गरज नाही. दादाकडे महादेव खटावकर जे आहेत त्यांना आम्ही जर नुसतं म्हणलो आमच्या इथे हे असा असा विषय आहे म्हणलं की लगेच आमचं लगेच काम 2 मिनिटात करून टाकतात.
म्हणजे ओमराजेचे कार्यकर्ते महादेव खटावकर, मुन्ना खटावकर आणि ओमदादापर्यंत जायची गरज पडत नाही तुम्हाला की ह्यांना काम केलं हेच तुमचं काम करून टाकते.
महादेव खटावकर हां, गरजच पडली नाही आम्हाला, आज अजिबात गरज पडली नाही. माझं टमटम चालवतो मी, दोनदा टमटम अडवलं माझं त्या पळसपाटीला, तर आम्ही ओमदादाकडे गेलो ना, आम्ही महादेव खटावकरला फोन लावला की आमचं टमटम सुटलं. शेतवंशाची बाबोती पण त्यांनी लगेच फोन केला की सुटलं. आम्हाला याच्यापेक्षा काय पाहिजे का? आम्हाला घरावर काय ब्रिज बांधायचा का तळं बांधायचं, आम्हाला काय बांधायचं आम्हाला?
म्हणजे खासदारापर्यंत जायची गरज पण नाही, खासदाराचे खालचे कार्यकर्ते तुमचं काम करतात,
आम्हाला हां कार्यकर्त्यांचे व दादाचे ओमदादाचे कार्यकर्तेच आमचं काम करतात. तसं तर हां येण्याला प्लस पॉईंट आहे, त्याची पसंतीचं कारण ती आहे.
मग ते प्लस पॉईंट आहे त्यांना येण्याला. बरं, या ठिकाणी विष्णू कानडे हे एक कार्यकर्ते आहेत आपल्या इथले. तर कानडे साहेब, मला एक सांगा, ओमराजे 1.5 लाखांना आघाडीवर आहेत आणि बाहेर जिल्ह्यात जाऊ द्या, पण तेरमधून अर्चनाताई तर तेरचे आहेत, 700 मताची लीड ओमराजेला मिळाली अशी न्यूज आहे.
हो.
कसं काय मग अर्चनाताई इथली असताना ओमराजेला लीड मिळाली?
दादाचं कामच आहे चांगलं शेतकऱ्याला ही डिपू मिळणं का लाईटी ही करणं. ताईचं काय काम काय गुरबामध्ये येणे, पेट्या खालती खालीवरी करणे आणि जाणे. ताईने दुसरं कामच काही केलेलं नाही तेरमधलं.
म्हणजे ओमराजेचं काम चांगलं आहे म्हणता तुम्ही.
चांगलं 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 चांगलं.
बरं, विमा आता शेतकरी विमा आहे, पीक विमा आहे, त्या पीक विम्याच्या बाबतीत पीक विमा मिळाला कसं आहे परिस्थिती?
ती मिळालं अथवा ना मिळेल त्याचं काही नाही, त्याचं पर बारकी जी बारक्या शेतकऱ्याचं काम करायला ओमदादा. हां, अर्चना ताईचं तर काही लक्षच नाही शेतकरी गरीब गरिबाकडं. ताईकडं बोटावर मापणारी माणसं ताईकडं,
मोजके कार्यकर्ते.
मोजके कार्यकर्ते.
आणि ओमदादा यांनी तर सांगितलं की ओमदादापर्यंत जायची गरज पडत नाही, त्यांचे कार्यकर्तेच कामं करतात, हे मुन्ना खटावकर तेच कामं करतात.
पडत नाही, पडत नाही. हो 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 हो.
नाही, खरी गोष्ट आहे, हे सत्य 100% खरं आहे.
हां,
मग आम्हाला तिकडं जायची गरज पडत नाही, कारण त्यांचा माझ्या फाटावर इथं माणूस आहे. माझ्या फाटावर फोन केला की आमचे कामं करून टाकतंय. आणि आमचे कामच काय पडते तो बारीक सारीक आम्हाला कुठं काय टेंडर घ्यायचं, हा एवढं एवढंच एवढंच आम्हाला काम दुसरं काय पाहिजे आम्हाला?
बारीक सारी कामं लहान सहान, ह्याला फोन कर त्याला फोन कर.
का आम्हाला काय कुठं काय गुत्तेदारी घ्यायची का काय करायचं काय करायचं आम्हाला?
बरं, इथं दुसरे एक कार्यकर्ते आहेत, आपण त्यांची बाईट घेऊ. आपलं नाव सांगा.
संजय रंगनाथ आंधळे.
तुम्ही तेरचेच.
तेरचे.
बरं, अर्चनाताई तेरचे उमेदवार आहेत आणि आज निकाल जवळपास लागत आलेला आहे.
हां, तेरचे उमेदवार. हां हां.
आतापर्यंत ओमराजे 1.5 लाखांना आघाडीवर आहेत आणि अर्चनाताई या गावातले आहेत, पण या गावातूनच ओमराजे लीड मिळाली, त्याच्याबद्दल काय तुम्हाला काय?
हं, हं, हां. काय गोरगरिबाची कामं नाही ती, कुणाला विचारित नाहीत, पाचारित नाही, तुमचं काय चाललं आहे, कुणी काय गेलं, कुणी फोन केला, हे आमचं काम करा, कुणाला घरकुल नाही, कुणाला काय नाही, काय कुणाला म्हणजे विचारायचंच नाही, काही हेच नाही.
हा, घरकुलचा विषय पंचायत जाते.
आले गावात तर त्यांचे त्यांचे पुढारी हे ते इलेक्शनला यायचं, इलेक्शनला यायचं, हात जोडायचा, निघून जायचं, पुन्हा काय.
आणि कार्यकर्ते ते ताई पस्तोर जाऊ देत नाही.
तसं ओमदादाचं कसं आहे, फोन बी केला तेरमधल्या कुठल्याही व्यक्तीने, गोरगरीब असो कुणी असो, मुन्ना खटावकरला घेऊन फोन केला की त्याचं काम झालं, मग काही असेल ते.
कुठलंही काम असेल.
म्हणजे यांचं अर्चना ताई किंवा राणादादा म्हणजे निवडणुकीपुरताच फक्त येणं आणि करणं असं.
निवडणूक पुन्हा येत नाहीत, पुन्हा येत नाहीत, कुणी विचारत नाही, कुणी कुणाला विचारत नाही. अहो साधं ही देऊ शकत नाही. एखाद्यानं बोर पाडलं, समजा आम्ही बोर पाडलं, त्याला मोटर लागायची, मोटर देऊ शकत नाहीत, मोटर देऊ शकत नाहीत.
आणि सामाजिक कार्यकर्ते
आता आमच्या दारात बोर पाडलेला आहे, तिथं मोटर नाही. हां, आज 2 वर्ष झालं पाण्याला मोटर नाही.
सध्या तर पाणी टंचाई आहे, तीव्र उन्हाळा आहे, तीव्र दुष्काळ आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि पाणी टंचाई आहे.
हां हां, दुष्काळ आहे, तरी पाणी जर तुम्ही मोटर जर देऊ शकत ना, सार्वजनिक बोर पाडलेला आहे तर त्याला मोटर जळायला ही झालं, तर आता 2 वर्ष झालं मोटर नाही, एक मोटर देऊ शकत नाही तुम्ही, ते काय देता? पिण्याच्या पाण्याची मोटर जर नाही तर काय काय मिळणार आहे? कसे मतदान करतील लोक? हां, काय म्हणून तुम्हाला मतदान करतील? हां,
त्यांचा विषय नाही, ती माणसं चांगली आहेत ती. पण जी नाराजी जी आहे आमची, त्यांचे जे कार्यकर्ते आहेत खालचे, ते आम्हाला येऊ देत नाहीत, बोलू देत नाहीत.
बाकीचे नाराजी
आणि विषय काय की 1998पासून मला जमीन नाही काय नाही, करून खातो, मजूर आहे मी. तर घरकुलचं 2002-9मध्ये म्हणजे होते असे माझ्यासारखे भरपूर आहे इथं. त्यांचं त्यांनी घरकुल वगळलं, कुठं गेलं काय आम्हाला माहीत नाही. म्हणजे कसं केलं आहे आणि पंचायतमध्ये गेलं आम्हाला बोलू देत नाही. मग आम्ही नाराजी व्यक्त कुठं करायची?
ग्रामपंचायत कोणाकडे आहे सध्या?
ग्रामपंचायत त्यांच्याकडेच आहे, भाज्या यांच्याकडेच आहे, ताईकडे, दादाकडेच आहे, पण ती बोलू देत नाही.
दादाकडेच आहे,
तिथं गेलं मग आम्ही बोलायचं कुणाला? मग आमचा लोकशाहीचा एवढा हा अधिकार आहे तेवढा मग आम्ही दाखवला त्या अधिकारात तिथून.
म्हणजे तुम्हाला तिथं न्याय मिळत नाही.
हां,
नाही मिळत.
शेवटी सामान्य माणसाचा अधिकार जे आहेत मतातून
मतदान
दाखवला दाखव, नाराज
आपलं नाराज दाखवायचं ते
हा दाखवून दिला.
दाखवायची मतातून नाका मत आहे लोकांनी.
दाखवलं, त्याच्यामुळं मग तेरमधून सुद्धा 700 मताची लीड ओमराजेला मिळेल.
हो, जाणार, सरळ जाणार, काय अडचण नाही.
मग जाणार.
700 मत म्हणजे मी एकटा आहे का?
नाही नाही, सगळे पूर्ण तेरचा
सगळ्याची जण.
अख्ख्या गावाची काहीतरी नाराजी आहे ना.
विषय.
आज आमच्या गावातले आहे ते, त्यांनी कसं आम्हाला ठेवायला पाहिजे होतं, कसं नव्हतं. तुम्हाला म्हणजे गली गली तुमचा कार्यकर्ता आहे, मग त्यांना सांगायचं, विचारायचं त्यांचं काम आहे की बाबा यांची काय अडचण आहे, यांना काय नाही. बा आम्ही म्हणताव का आम्हाला नोकऱ्या द्या, आम्हाला पैसे द्या म्हणताव का? नाही. आमच्या घराची जी रेल आहे ती ती परिस्थिती तुम्ही जर करू शकत नाही.
लहान सहान अडचणी, रस्ता असेल, पाणी असेल, काय
नाही, रस्ता पाणी त्याचा व्यवस्थित आहे, त्याचा काय विषय नाही. पण बाकीच्या अडचणी नसतात का माणसाला? मला नाही नाही, आता ही केंद्र मोदीची योजना होती, घरकुल योजना, का दिली नाही तुम्ही आम्हाला?
पाणी आहे, लाईट आहे,
का मी त्या बसत नाही का? माझ्यासारखे अजून अनेक आहेत, मीच नाही, अनेक आहेत.
आता घरकुल किती वर्ष झालं? घरकुल घरकुल कुणाला घरकुल आहे?
का का दिलं नाही?
5-5 एकर वाले आहे का घरकुल कुणाला आहे?
घरकुल नाही
5-5 एकर जमीन आहे त्याला आहे. जी गरीब आहे त्याला घरकुल नाही, ज्याला सगळं मजुरी आहे त्याला घरकुल नाही. आम्ही सगळे मजूर आहोत. हा का इथं कुणाला घरकुल? सगळे मजूर आहोत. ज्याला 4 एकर 5 एकर 2 एकर जमीन आहे, त्याला घरकुल आहे. ही परिस्थिती आहे गावाची.
मग हे म्हणजे आम्हाला कळत नाही का? आम्ही काय डोळ्या काय आम्हाला आंधळे आहो का आम्ही?
मग कशाला गाव तुमच्या मागे येईल?
मग
गाव कशाला मागे येईल?
म्हणजे
आम्ही फक्त आमची बोलायची ताकद नाही, आमची एक आर्थिक ताकद नाही, मानसिक ताकद नाही, म्हणून आम्ही फक्त बोलत नाही.
फक्त मग
आज तुमच्या माध्यमातून आम्हाला बोललो, आमच्या मनातून उमचळलं म्हणून तुम्हाला आम्ही हे बोलायला.
नाहीतर आम्हाला बोलायला काय नाही, आम्हाला काय, आम्ही रोज जातो का आम्हाला खातो. मग ही कळत नाही तुम्हाला, तुमच्या गावातला तुम्ही, मग तुम्हाला कळायला पाहिजे गावातली माणसं कशी पाहिजे.
फक्त मग सामान्य माणूस कुठं ताकद आपलं दाखवणार, ते मतातून दाखवणार, लोकशाही मतातून दाखवणार, त्यातून दाखवलं.
लोकशाहीतून आम्ही मतदानाच्या ह्याच्यातून दाखवू.
तर या ठिकाणी केंद्र शासनाच्या जी योजना आहेत, मोदी साहेबांनी इतक्या घोषणा केल्या, हे देऊ ते देऊ ते देऊ, पण ते इथं काय मिळालं नाहीत. आणि त्याच पक्षाचे या ठिकाणचे जे उमेदवार आहेत अर्चना ताई पाटील, जरी त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या असल्या तरी त्या काल परवा, आज राष्ट्रवादीमध्ये आले, काल परवा भाजपमध्ये होते. त्यांचे मिस्टर राणादादा पाटील हे भाजपचे आमदार आहेत आणि भाजपच्याच जे काही योजना आहेत त्या इथपर्यंत सामान्य माणसापर्यंत पोचलेल्या नाहीत, हे नाराजी आहे. म्हणून त्यांच्याच गावामधून 700 मताची लीड विरोधी म्हणजे ओमराजे निंबाळकर यांना मिळालेले. तर आपण सामान्य माणसाचा अंदाज, त्यांचा प्रतिक्रिया आपण घेतलेल्या आहेत. मी रमाकांत हसगुडे, समय संघर्ष न्यूज, तेर, धाराशिव.